जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली 2 वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे 17 मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार 2024साठी येथील सौ सीमा पद्माकर लोले यांना औद्योगिक क्षेत्रातील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार 2024 जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशन महिला राज्याध्यक्ष डॉक्टर रजनीताई शिंदे यांच्या हस्ते व सरस्वती हजारे यांच्या उपस्थितीत देण्यात आले. यावेळी सौ सीमा लोले यांनी पोलीस ऑफ इंडियाशी बोलताना सांगितले की पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. Police of India news मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
नमस्कार, मी सीमा पद्माकर लोले. पोलीस मित्र असोसिएशनने जागतिक महिला दिनानिमित्त माझी निवड आदर्श उद्योजिका म्हणून निवड केली आहे, त्याबद्दल मी त्यांची पहिल्यांदा आभारी आहे. हा पुरस्कार मला माझ्या दुकानासाठी, पद्माकर कोल्ड्रिंक्स या व्यवसायासाठी मिळतो आहे आणि हे दुकान माझ्या मिस्टरांनी 40 वर्षापूर्वी सुरू केले, पण मी माझ्या लग्नानंतरपासून आत्तापर्यंत त्यांच्याबरोबर, त्यांच्या साथीने दुकानामध्ये काम करत असते. शिवाय आमच्या दुकानामध्ये जे विकली जाणारी सगळे शीतपेये आहेत ती मी स्वतः घरात तयार करते आणि ती पण फिल्टर पाण्यामध्ये सगळी तयार होतात आमच्याकडे आणि त्यामुळे शिवाय दुकानामध्ये तयार केली जाणारी सर्व शीतपेये ही फिल्टर पाण्यामध्ये तयार केली जातात, त्यामुळे आणि आमची दुकानाची लोकप्रियता पण खूप जास्त आहे आणि त्यामुळे गर्दी पण दिवसभर जास्त असते आमच्याकडे. तसेच सकाळपासून रात्री 12पर्यंत आमचे दुकान चालू असते.